नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या GCC TBC typing परीक्षा या येत्या 10 दिवसामध्ये होणार आहे. जानेवारी 2026 मध्ये या परीक्षा सुरू होत आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होते की सर, आता परीक्षा अगदी 10 दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे, तरी देखील आमच्या स्पीडमध्ये पाहिजे तेवढी इन्क्रीमेंट अजून दिसत नाही, हवा तेवढा स्पीड अजून गेन झालेला नाही. किंवा असं होतं की सर, आमचा 7 मिनिटांचाच पॅसेज आहे आणि आम्हाला तो कंप्लीट करायला काही विद्यार्थ्यांना 8 मिनिट जात आहेत, काही विद्यार्थ्यांना 8.5 मिनिट, काहींना 9, म्हणजे 1-2 मिनिटांच्या ॲव्हरेजमध्ये ती आहे. आणि आता 10 दिवसांमध्ये त्यांच्यावरती प्रेशर आहे, सर काय करता येईल? तर मित्रांनो, घाबरण्याचं कारण नाही. जर का आपण योग्य वेळ आणि योग्य प्रॅक्टिस ठेवली, योग्य सराव केला, तर नक्कीच हा 2 मिनिटांचा वेळ आपल्याला कमी करता येईल आणि किमान पासिंगपर्यंत आपण जाऊ शकतो. कसं जाता येईल, काय करता येईल, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत दिलेली आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, स्किप करू नका. स्किप केली तर नक्कीच तुमचा कोणता तरी टॉपिक मिस्टेक होणार आहे, कोणता तरी टॉपिक मिस होणार आहे, परिणाम तो समजणार नाही आणि स्पीडवरती खूप परिणाम होईल. मित्रांनो, मुळात आपण स्पीडकडे जात असताना स्पीड पॅसेज आहे काय, येतो किती मार्काला, याच्यावरती थोडीशी माहिती पाहू. जो काही आपल्याला या टायपिंगच्या परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे तो स्पीड पॅसेज आहे. याचा वेळ असतो 7 मिनिटे आणि हा प्रश्न ॲटो सबमिट होणार आहे मित्रांनो, हेही लक्षात ठेवा. तुमचा 5 मिनिटांमध्ये जरी स्पीड पॅसेज कंप्लीट झाला तरी 7 मिनिटांनंतर तो ॲटो सबमिट होणार आहे, कोणालाही सबमिट करता येणार नाही. त्यामुळे तो ॲटो सबमिट आहे, 7 मिनिटांमध्ये ॲटोमॅटिकली सबमिट होणार आहे. याच्यासाठी मार्क आहे तब्बल 40. किती मार्क आहेत मित्रांनो? 40 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जाईल आणि पास होण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 16 मार्कांची आवश्यकता आहे. मग सर 16 मार्कांची आवश्यकता आहे तर मग मार्क जाणार कधी, मार्क कधी कट होणार, मार्क कुठं कमी होणार, तर हेही पाहणं गरजेचं आहे. जर तुमची स्पेलिंग मिस्टेक असेल तर, जर तुमची स्पेलिंग मिस्टेक असेल तर, जर तुमच्याकडून कोणता टाईप करायचा राहिला, शब्द टाईप करायचा राहिला किंवा अधिकचा टाईप झाला, या सर्व तुमच्या मिस्टेक आहेत आणि प्रत्येक मिस्टेकवरती तुम्हाला 1 मार्क वजा होणार आहे. प्रत्येक मिस्टेकवरती 1 मार्क, म्हणजेच जवळपास जर 24च्या वरती तुमच्या चुका असतील, 24 किंवा 24च्या वरती, तर तुम्हाला मार्क मिळणार आहे 0.
ओके. आता गडबड काय होती मित्रांची, की सर आमचे शेवटचे 2 लाईन राहतात. साधारण 2 लाईनमध्ये ॲव्हरेज 20 ते 22 शब्द पकडले तर आपला मार्क झिरोच झाला ना. त्यामुळे मित्रांनो आता कुठेतरी या सर्व प्रकरणाकडे लक्ष देण्याची गरज आहे. याच्यासाठी 3 ट्रिक आहेत आणि चौथी ट्रिक ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. कुठे आहे ही मी सांगणार आहे. पहिली ट्रिक आहे मित्रांनो, याच्यामध्ये कुठेही बॅकस्पेस वापरू नका. आता आपले स्पीड कमी पडण्याचं सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे कोणतं? आपण खूप बॅकस्पेस मारतो, खूप भयंकर. मी खूप सारे विद्यार्थ्यांना पाहतो की जे प्रत्येक शब्दामध्ये, प्रत्येक वाक्यामध्ये किमान आणि किमान 5 ते 10 वेळा बॅकस्पेस वापरतात. यामुळे होतं काय, या चुकांमध्ये गणलं जात नाही. हा एक मुद्दा आहे मित्रांनो, की बॅकस्पेस मारायचा का नाही, अशा अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. बॅकस्पेसला कुठेही मार्क कट होणार नाही, मात्र तुम्ही जेवढे बॅकस्पेस माराल तेवढा तुमचा स्पीड हा कमी होणार आहे, स्पीड कमी होणार आहे. मग याच्यासाठी तुम्ही बॅकस्पेस मारायचं कमी करा, किंवा मी म्हणतो पुढील 4 दिवस, पुढील 3 दिवस, 4 दिवस तुम्हाला जेवढं शक्य आहे बॅकस्पेस मारू नका. मग सर शब्द चुकला तर, तो शब्द चुकला ना तसंच पुढं निघा, तसंच पुढं निघा. आणि जर तुम्हाला वाटलं आता वेळ शिल्लक आहे, शब्द चुकलेला माहिती आहे, तर तो शब्द दुरुस्त करा. आता कधी करा, पूर्ण स्पीड पॅसेज कंप्लीट झाल्यानंतर. कारण तुम्ही एक शब्द दुरुस्त करण्याच्या नादामध्ये किमान 2-3 वेळा बॅकस्पेस मारले, याचा अर्थ तुमचे स्पीड कमी झाला आणि एका शब्दाच्या नादामध्ये पुढचे 4 शब्द टाईप करायचे राहून जातात मित्र. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, हा लक्षात घ्या. आता ट्रिक नंबर 2, प्रत्येक स्पीड पॅसेजमध्ये काही ना काही कॉमन शब्द आहे, काही ना काही कॉमन शब्द आहे. उदाहरणार्थ in, the, they, was, he, she, it, काहीतरी असे शब्द आहे जे प्रत्येक स्पीड पॅसेजमध्ये येणार. याच्यावरती पूर्ण फोकस करा, याच्यावरती पूर्ण फोकस करा मित्रांनो. आणि हे शब्द जेवढे फास्ट तुमच्या पुढे दिसला ना, ॲटोमॅटिकली तो टाईप झाला पाहिजे, काहीही न करता. याने काय होईल, काही शब्द खूप कन्फ्यूज करणारे येतात, मिसमॅच होणारे येतात. उदाहरणार्थ फ्युचर मेकिंग जोडून शब्द आला तो कदाचित तो टाईप करायला आपल्याला थोडासा गोंधळ होऊ शकतो ना. मग अशा वेळी काय करायचं, तर आपले हे साधे साधे जे शब्द आहे जे इथं आपल्या इथं पूर्ण फिट झालेले आहेत, तर मग असे शब्द टाईप करायला आपल्याला पुन्हा पुन्हा पाहण्याची गरज नाही, दिसला की तो टाईप होतो. याच्यासाठी तुम्ही या शब्दांवरती जे कॉमन शब्द आहे त्याच्यावरती थोडासा फोकस करा. आणि जवळपास मी असे 600 शब्द काढलेले आहेत. किती मित्रांनो? 600. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये मी ती पिन पण केलेली आहे मित्रांनो, ती पण पहा. याने होईल काय, ते 600 शब्द जर तुम्ही टाईप केले ना तर मित्रांनो तुमचं स्पीड इन्क्रीज होईल, ॲटोमॅटिकली होईल.
फक्त पुढचे 10 दिवस तुम्ही या सर्व गोष्टींवरती प्रॉपर फोकस केलं पाहिजे. थोडासा वेळ काढा, वेळ काढा. आता तुम्ही म्हणाल सर कॉलेज आहे, आमचा जॉब आहे वगैरे वगैरे, थोडासा वेळ काढा मित्रांनो, कारण येणाऱ्या एक्झामवरतीच खूप काही तुमचं डिपेंड आहे, या सर्टिफिकेटवरतीच खूप साऱ्या गोष्टी डिपेंड आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टीकडे आता थोडासा फोकस करा. पाठीमागचे सगळा तुमचा 6 महिन्याचा वेळ जरी गेला असेल तरी पुढचे 10 दिवस या. ट्रिक नंबर 3 मित्रांनो, तिसरी ट्रिक आहे की तुम्ही काय करता, पहिले अर्धा तास फुल प्रॅक्टिस करीता, फुल स्पीडमध्ये येता, पुढचा 1 तास तुम्ही डिले पडता, बरोबर आहे. असं करू नका मित्रांनो. आता काय करायचं सांगतो. पहिले ना 10 मिनिटं प्रॅक्टिस करायची, बरोबर. स्पीड पॅसेजेस करा, कशाशी करू नका. स्पीड पॅसेज करा 10 मिनिटं, 7 मिनिटं. एकच स्पीड पॅसेज घ्या, वारंवार बदलू नका. एकच स्पीड पॅसेज घ्या, तो बघा एकदम सिम्पलमध्ये, फार काही त्याला आवश्यकता नाही इकडे तिकडे करण्याची. बघा किती वेळ शिल्लक राहतोय. आता काय करा, तो स्पीड पॅसेज थोडासा शांत डोक्यात घ्या. आपल्या गडबड काय होते, इथं गोंधळ उडाला ना तर जो शब्द आपण टाईप करणार आहे तो सुद्धा टाईप होत नाही, जो आपल्याला आठवतोय तो पण आठवत नाही. बोट अशी थरथर थरथर, माझी बोटं बघा अशी तुमची थरथर कापतात किंवा काहींची शांतच बसतात, जसे काही जणू काही ते बर्फात आपण हात घातला अशी शांत होतं. का बरं शांत होतं? कारण आपण गोंधळ निर्माण करतो हातात, बरोबर. मग याच्यासाठी पर्याय काय, एकच स्पीड पॅसेज घ्या आणि तोच किमान 3-4 वेळा टाईप करा. तुम्हाला परिणाम जाणवेल मित्रांनो. जो स्पीड पॅसेज करायला आपल्याला 9 मिनिटं लागत होती, तो स्पीड पॅसेज जर पूर्ण 10 वेळा टाईप झाला तर तो स्पीड पॅसेज करायला तुम्हाला 7 मिनिटं लागली. मी हे ट्रिक का सांगतो, तुमचा कॉन्फिडन्स बनले. आत्ता तुमच्याकडे अशी गडबड गोंधळ झालेला आहे मित्रांनो की सर आम्हाला 2 मिनिटं जास्त जाय, तुमचा कॉन्फिडन्स लो झाला. 100% तुम्ही पास होणार आहे. फक्त आणि फक्त तुम्ही फुल कॉन्फिडन्सनी पुढे गेलाच पाहिजे. मित्रांनो, जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी तुमच्यासोबत कनेक्ट आहे. जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, कमेंट्सच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तरी देखील मान्य आहे मला हा व्हिडिओ घेऊन येण्यास खरंच उशीर झाला आहे आणि कारण आतापर्यंत हॉल तिकीटसुद्धा लॉग इनला आलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळाले सुद्धा असतील. हॉल तिकीटवरती सुद्धा आपण एक व्हिडिओ घेऊन येतोय. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये विचारा मित्रांनो, कारण मी कोणत्याही कमेंट्सला इग्नोर करत नाही. हे तुम्हाला चांगलं लक्षात आलं असेल. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत असतो. जेवढं पॉसिबल आहे तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही फक्त फुल कॉन्फिडन्सनी या सर्व प्रकरणाकडे पहा.
परत एकदा सांगतोय, 600 शब्द एक कॉमन आहे, ते मी काढलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये मी पिन सुद्धा केलेली आहे. तुम्ही ते पहा. त्याच्यामध्ये एक PDF आहे 600 शब्दांची, त्याच्यावरती प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर LMS learner management system जी खुद्द महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने आणलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा पूर्ण प्रॅक्टिस करा. त्याच्या माध्यमातून सुद्धा तुमची स्पीड इन्क्रीज होऊ शकतं. कारण वेळ कमी आहे, आता तयारी लागलंच पाहिजे. सध्या तरी तुर्तास मी इथेच थांबतो. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओसाठी एक लाईक करा. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सध्या तरी इथेच थांबतो. धन्यवाद.